AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निळवंडे प्रकल्पाअंतर्गत कॅनॉल बांधकामासाठी जमिनी गेलेल्या अकोले तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना अल्प मोबदला देण्यात आला आहे. विशेषतः जे शेतकरी भूमिहीन आहेत त्यांना मिळालेल्या भरपाईतून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अशक्य झाले आहे. या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विधानसभेत आवाज उठवला आहे. भूमिहीन शेतकऱ्यांना फक्त तुटपुंजा मोबदला देऊन सरकारने त्यांच्या हाती काहीच उरू दिलेले नाही, असे सांगून डॉक्टर लहामटे यांनी अशा शेतकऱ्यांना भूखंड वाटप करण्यात यावेत, वाढीव मोबदला दिला जावा, तसेच सरकारी सेवेत त्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्यांना नोकरीत समाविष्ट करण्यात यावे अशी ठाम मागणी केली आहे.
मान्य सदस्य किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, निळवंडे कॅनलग्रस्त जे काही आमचे शेतकरी आहेत, जे भूमिहीन आहेत, परंतु त्यांना अल्प मोबदला भेटलाय, आता उदरनिर्वाहासाठी काहीच नाही, तर त्यांना विनंती आहे माझी या निमित्तानं की त्या भूमिहीन शेतकऱ्यांना एकतर नवीन भूखंड भेटावेत किंवा वाढीव मोबदला भेटावा आणि नोकरीमध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.